हॅलो फ्रेंड्स, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कैरीचं इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. याला इन्स्टंट लोणचंही म्हणू शकतात किंवा Fodanichi kairiही म्हणू शकतात. खूप मस्त व चविष्ट असं हे लागतं. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक कैरी स्वच्छ धुवून व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ही कैरी आपण कापून घेणार आहोत. हिचे बारीक अशा फोडी करायच्या आहेत. कैरीचे साल जर जाड असेल तर ते काढून घेतले तरीही चालते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कैरीच्या व्यवस्थित अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहे. जोपर्यंत आपलं लोणचं रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. एकदम बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट व चविष्ट असं हे आपलं इन्स्टंट लोणचं तयार होतं. तुम्ही बघू शकता इथे आपली कैरी पूर्णपणे कट करून झालेली आहे. ती आता आपण एका बाउलमध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. साधारण पाव कप एवढा गूळ बारीक कापून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर या लोणच्याला फोडणी देण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा हिंग आणि भरपूर अशी मोहरी टाकून घ्यायची आहे. ती क्लिप मिस झालेली आहे, त्याबद्दल क्षमस्व. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण हिंग आणि भरपूर अशी मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर त्याची फोडणी आपण लोणच्याला देणार आहोत. फोडणी लोणच्यामध्ये लगेचच ओतून घ्यायची आहे आणि लगेच झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं अशीच वाफ भरू द्यायची आहे. बघू शकता तिथे 5 मिनिटं झालेली आहेत. हे लोणचं आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाफेमुळे गूळ छान वितळतो आणि त्याला व्यवस्थित असं पाणी सुटते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, comment करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते बघू शकतात इथे आपलं मस्त व झटपट असं इन्स्टंट लोणचं एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ह्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.